नाशिकच्या महाकवी कालिदास कलामंदिर येथे नथुराम गोडसे या सुप्रसिद्ध नाटकाचा प्रयोग संपन्न झाला. या निमित्ताने प्रमुख भूमिकेत असलेले प्रसिद्ध अभिनेते शरद पोंक्षे, अभिनेत्री राधिका देशपांडे यांनी यावेळी स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजशी बोलताना आपलं मनोगत व्यक्त केलंय. पंचवीस वर्ष सातत्याने या नाटकाचे प्रयोग होत राहिले आणि शेवटचा प्रयोग नाशिकच्या महाकवी कालिदास कलामंदिर येथे संपन्न झालाय. यावेळी त्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
नमस्कार, मी Suraj Chavan, star twenty four न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. खरं तर आज आपण कालिदास कला मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत आणि भव्य दिव्य नाटकाचा आज समारोप आहे आणि त्यानिमित्ताने आज पोंक्षे सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल?
काय सांगणार काय मी, सांगायचं सांगून झालं. नाटकात नाटकातून जे म्हणायचं ते म्हणून झालेलं आहे.
येस. वा.
समारोप झाला आज नाशिक, आता चारच राहिले फक्त.
हो हो,
सव्वीस जानेवारीला मुंबईत. हा पंचवीस वर्षांचा संघर्षमय प्रवास संपतो.
नक्की सर. सलग पंचवीस वर्ष प्रतिसादांचा, लोकांचा मिळणारा प्रतिसाद आणि ती दाद खरं तरी फार मोठी भूमिका आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट आहे अशी यामध्ये की दरम्यानच्या काळामध्ये सर्वांना माहिती की सर एका मोठ्या आजारातनं बाहेर येऊन आज पुन्हा नव्या जोमाने जर बघायला गेलं तर आपल्याला विविध मालिकांमधनं या नाटकाच्या माध्यमातून बघायला मिळत आहेत. सर, ही ऊर्जा आमच्या सर्वांसाठी आहे आणि नक्कीच ही प्रेरणा घेऊन आम्ही उभं राहू. परंतु आता मी काही प्रेक्षकांच्या बाईट्स घेतल्या सर, प्रत्येकाचं म्हणणं असं होतं की ठीक आहे, काही अडचणी आहेत, काही प्रॉब्लेम्स आहेत, परंतु थांबू नये आणि कुठेतरी हे अजून चालू राहावं. काय सांगा?
त्याचं रूप बदलेल, म्हणजे रंगभूमीवर आत्तापर्यंत होतं, त्याचं चित्रीकरण आम्ही करू, मग ते यूट्यूबवर वगैरे असं आम्ही त्याला आणू.
हो हो हो
त्यामुळं रंगभूमीवरचं थांबलं, वेगळ्या रूपात दिसेल ना पण नक्की बघायला मिळेल.
हो वा वा
फक्त आता स्टेजवर नाही बघायला मिळणार.
हां,
शेवटी वयाचा फॅक्टर असतो, पंचवीस वर्षांचा प्रवास आहे, प्रत्येक वेळेला कुठेतरी थांबायचं असतं आणि योग्य वेळेला थांबायचं असतं.
वा वा. येस सर, खरं तर बऱ्याच प्रतिक्रियांमधून हे जाणवलं आहे की ती भूमिका नेमकं त्यामागे जे गोष्टी त्यांना बघायला मिळाल्या, ऐकायला मिळाल्या की जेणेकरून ते सातत्याने चालू राहावं आणि अशा पद्धतीने आमच्याकडे कुठेतरी ते प्रतिबिंब उभं राहावं अशी भूमिका नक्कीच या माध्यमातून सगळ्यांना मिळाली. Thank you so much sir. हा प्रवास असा सुरू असावा.
धन्यवाद. सर्व नाशिककरांचा नाशिककरांचा मी पूर्ण आभारी आहे की पंचवीस वर्ष मला खूप साथ दिली.
येस.
नथुरामला येत राहिला, नथुरामच नाही, मी जी जी नाटकं केली तर सगळ्यांना येत राहिला. या वर्षीच्या शेवटी नोव्हेंबरमध्ये अजून एक छान भूमिका घेऊन येतोय, हिमालयाची सावली, वसंत कानेटकर, आपल्या नाशिकमधलेच. त्यांचं एक अजरामर नाटक आणि अजरामर कर्व्यांची भूमिका नोव्हेंबरपासून पुन्हा एकदा नवीन पर्वाला सुरुवात होईल. अवश्य या, अशीच गर्दी करा. धन्यवाद.
वा वा, thank you so much sir. ह्या सगळ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो आणि तुम्ही असेच नाशिकला येत राहू आणि आम्हा सर्वांना, सर्व प्रेक्षकांचा आनंद असा गगनात मावत असतो आपण आल्यानंतर आणि अशा पद्धतीने सादरीकरण होत राहावं आणि नाशिककरांनी देखील अशा प्रत्येक प्रयोगाला, सरांच्या प्रत्येक कार्यक्रमाला प्रतिसाद देत राहावं, कारण त्याच्यातनं एक ऊर्जा मिळत असते, त्यांना देखील एक कुठेतरी ही भूमिका करायला एक आनंद होत असतो. Thank you so much sir, आपण वेळ दिला आणि उत्तर दिला.
धन्यवाद.
Thank you sir. नमस्कार, मी Suraj Chavan, Star twenty four fast न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत.
मला दहा मिनिटं व्यवस्था
आज आपण आलो आहोत महाकवी कालिदास कला मंदिर या ठिकाणी आणि खरं जर बघायला गेलं तर आज नथुराम गोडसे या नाटकाचा निरोप असं म्हणता येईल आपल्याला आणि हा शेवटचा प्रयोग या ठिकाणी संपन्न झाला.
मग सियाला, तुम्ही सियाला घ्यायला जाणार आहात का मी घेऊन तिला पिकअप करू? मी कालिदासला आहे. मी कालिदासमध्ये, कालिदास.
आणि यामध्ये जर बघायला गेलं तर राधिका देशपांडे मॅम यांनी एक भूमिका साकारलेली आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
हरकत नाही, माझं कालिदासला नाटक चालू आहे.
मॅम, काय सांगाल, आज समारोप आहे, आपली भूमिका यामध्ये आहे, हे कॅरेक्टर करायला मिळणं आणि कायमस्वरूपी आपल्यासाठी आठवण राहणं, काय सांगाल?
वसंत नाटक आता कालिदासमध्ये.
नमस्कार. सिंधू गोडसे या अ, नावाचं पात्र मी करते आहे. म्हणजे अर्थातच ती वहिनी नथुराम गोडसे यांची आणि तिचा एक सीन आहे या नथुराम गोडसेच्या नाटकामध्ये. नाशकातला हा शेवटचा प्रयोग आज झाला. आम्हाला प्रचंड मिक्स्ड फिलिंग्ज आहेत, वाईटही वाटतंय आणि आनंद या गोष्टीचा आहे की भरघोस प्रसि प्रतिसाद नाशिककरांनी दिला आणि हाऊसफुल प्रयोग आज झाला. अम, सिंधू गोडसे ही अत्यंत महत्त्वाची भूमिका यामध्ये नाटकासाठी आहे. याचं कारण असं की सिंधू गड गोडसेच्या द्वारे त्यांच्या घरची परिस्थिती, त्यांच्या घरच्यांना नथुराम गोडसेबद्दल काय वाटत होतं आणि ते कसे होते, यातनं या प्रवेशातून ते सगळं सादर होतं, लोकांपर्यंत पोचतं. त्यांची भूमिका स्पष्ट होते, त्यांच्या घरच्यांची भूमिका स्पष्ट होते. म्हणून हे अत्यंत महत्त्वाचा सीन आहे, सेकंड लास्ट सीन आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की मी अत्यंत भाग्यवंत आहे. कारण असं की एखादा फ्लॉप पिक्चरमध्ये मोठी भूमिका करण्याऐवजी शोले पिक्चरमध्ये एक छोटीशी भूमिका मिळाली तर त्याकरता कोण नाही म्हणेल. मला जेव्हा दादानी विचारलं तेव्हा मी लगेचच ताबडतोब हो म्हटलं. त्याची अनेक कारणं होती. एक तर शरद पोंक्षे, द शरद पोंक्षेंबरोबर काम करायला मिळणार होतं. एक अजरामर अजरामर कलाकृतीमध्ये काम करायला मिळणार होतं. एक उत्तम दर्जाची कलाकृती आणि त्याचबरोबर आजूबाजूला असलेले सहाय्य कलाकार आणि अप्रतिम असं मॅनेजमेंट, एक मोर्या निर्मिती आणि प्रोडक्शन हाऊस यांचं अप्रतिम असं मॅनेजमेंट होतं. छोटेखानी होतं, म्हणजे चार महिन्यातच हे सगळं आटोपणार आहे. या सगळ्या गोष्टी जमेच्या होत्या. प्लस हाऊसफुल बोर्ड, प्रत्येक नाटकाच्या प्रयोगाला आम्ही बघत आलो आलेलो आहोत. तर हे भाग्याचं लक्षण आहे आणि अशा ठिकाणी मला काम करायला मिळालं म्हणून मी तातडीनं हो म्हटलं.
वा वा. खरं तर आजपर्यंत आपण त्यांना अनेक मालिकांमधनं बघितलेलं आहे, परंतु मॅम काय होतं की एखादी मालि एखादं नाटक आपल्याला एक अस्तित्व देऊन जातं किंवा एक वेगळी ओळख कायमस्वरूपी देऊन जातं. अनेक भूमिका आपण केलेल्या आहेत आणि ही भूमिका काय वाटतं?
मला असं वाटतं की मी हा काळ जगलेले आहे.
हम्म.
खरं सांगायचं तर मागच्या जन्मी कदाचित मी नऊवार नेसून मोठं कुंकू लावून मी हा काळ जगले असावे, कारण इतका कनेक्ट मला, अर्थात मी कुठल्याही कॅरेक्टरमध्ये काम करत असताना खूप अभ्यास करतो आपण, तो त्याचा कसं सादर करायचं याबद्दल सातत्याने विचार सुरू असतो. पण सिंधू गोडसेचं कॅरेक्टर आल्यानंतर नऊवार आणि मोठं कुंकू म्हटल्यावर तातडीनं मी हो म्हटलं, कारण माझं राज्यनाट्याचं जे ज्याचं पारितोषिक मला मिळालेलं आहे ते नऊवारीतलंच आहे आणि नऊवारीतलं कुठलाही सीन मला प्रचंड आवडतो आणि माझी आ आजीची आठवण मला येते, कारण ती सातत्याने नऊवारीत होती, तिला बघितलंय, तिचा वावर बघितलाय आणि मग होमली वाटतं म्हणजे या कॅरेक्टर बरोबर.
हम्म. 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 वा वा वा. खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर कायमस्वरूपी आपल्या पिढ्यानपिढ्या हा म्हणजे लक्षात असणारा आणि आठवणीत राहणारा हा क्षण देखील आहे आणि नवे नवे ही भूमिका देखील आहे. पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि अशाच पद्धतीने तुम्ही नेहमी वेगवेगळ्या भूमिकेतनं आम्हाला बघायला मिळावं हेच जर बघितलं या निमित्तानं सांगतो. Thank you so much.
धन्यवाद.
Yes yes. खरं तर या नाटकाला आज भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे, हाऊसफुल असा शो झालेला आहे. परंतु जाता जाता प्रेक्षकांच्या देखील काही प्रतिक्रिया आहेत. आपल्यासोबत एक मॅम आहेत, त्यांना विचारूया. मॅम, काय सांगाल आजच्या नाटकाच्या प्रयोगाबद्दल आणि नाटकाबद्दल?
अ, खूप सुंदर अ, असं सादरीकरण अ, शरद सरांनी आपल्यासमोर केलं आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने नथुराम गोडसे काय आहेत, ते व्यक्तिमत्व काय होतं, ते शरद पोंक्षेंनी सर्वांसमोर मांडण्याचं काम केलं.
वा सर, आपण काय सांगाल?
हा नमस्कार, मी उदय उपासनी. मी हा प्रयोग गेल्या पंचवीस वर्षापासून बघितलेले आहे आणि माझं असं नेहमी म्हणणं असतं की गांधी लोकांपर्यंत पोहोचलेच आहेत, पण नथुराम पण लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम या संपूर्ण टीमने केलं आहे.
हम्म. हम्म.
नवीन पिढीला कळलं पाहिजे आणि याच्यासाठी मी आजही विनंती केली की हे प्रयोग पुढेसुद्धा चालू ठेवा, पण त्यांच्या काही अडचणी असतील त्याच्यामुळे ते प्रयोग थांबवत आहे.
हम्म. हो
पण व्हिडिओच्या माध्यमातून, कुठल्या सी डीच्या माध्यमातून हे लोकांपर्यंत जाणं खूप गरजेचं आहे असंच मला वाटतं.
हम्म. वा वा वा. Thank you so much sir. खरं तर या सगळ्यांच्या इच्छा अशा आहेत, अपेक्षा अशी आहे की बाबा यानंतर देखील जे प्रयोग होत राहावेत, परंतु कुठेतरी काही मर्यादा असतात किंवा काही अडचणी असतात. पण ह्या सगळ्या प्रवासामध्ये जर बघायला गेलं तर जे प्रेक्षकांना अपेक्षित अशा गोष्टी त्याच्यातनं मिळालेल्या आहेत. म्हटल्यानंतर खूप साऱ्या शुभेच्छा देतो. Thank you so much.
आपल्यासोबत काही प्रेक्षक देखील आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय सांगाल नाटकाबद्दल?
अ, नाटक अतिशय अप्रतिम आहे.
हो.
अ, भूमिका, नेपथ्य सगळंच अ, अतिशय अप्रतिम आहे आणि आज नाशिकमधला शेवटचा प्रयोग होता म्हणून आम्ही आवर्जून अ, महिनाभर आधीपासून तयारी करून आम्ही इथे उपस्थित राहिलेलो आहोत आणि आम्हाला खंतही वाटते आहे की यापुढे नाशिकमध्ये प्रयोग होणार नाही आहे म्हणून.
हो.
आणि हे नाटक पुढच्या पिढीपर्यंत पण अशाच स्ट्रॉंग जोमाने पोहोचलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे. नाटक चालू राहावं असं.
वा वा. खरं तर सर्वांचीच अपेक्षा आहे की बाबा परत एकदा या नाटकाचा प्रयोग होत राहावा आणि त्याचा आनंद घेत राहावं, परंतु कुठेतरी त्याला एक निरोप समारंभ असं म्हणता येईल आणि त्या पद्धतीने पार पडलेला आहे. Thank you so much. अजून काही प्रेक्षक आपल्यासोबत आहेत. आज शेवटचा प्रयोग होता साहेब, आणि काय वाटतं तुम्हाला नाटकाबद्दल?
अ, अप्रतिम नाटक आहे. म्हणजे तसं तर माझी पिढी म्हणजे मी आज पंचावन्न वर्षाचा जरी असलो तरी मी स्वातंत्र्यपूर्वीचा काळ पाहिला नव्हता, पण त्या काळाचं अ, जाणीव करून दिली की त्या काळात अ, काय अत्याचार झाले असतील हिंदू लोकांवर. आणि अ, नथुराम गोडसेंनी जी गांधीजींची हत्या केली ती सॉरी वध केला तो म्हणजे अखंड हिंदुस्थानासाठी केला.
हो. हो. हो.
ही कन्सेप्टच लोकांपर्यंत नव्हती, लोकांनी ते चुकीच्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवली.
हो. हम्म.
अ, अ, पोंक्षे साहेबांचा तर मी खरंच खूप धन्यवाद करेल की त्यांनी कम पंचवीस वर्ष म्हणजे दोन पिढ्यांना ती ट्रान्सफॉर्मेशन केलं की तुम्ही आज म्हणजे न नरसिंहराव नथुराम गोडसे चुकीचे नव्हते, त्यांचं जे इच्छा होती, अंतिम इच्छा की आज माझ्या अस्थी हा सिंधू नदी जोपर्यंत भारतात येते तोपर्यंत अ, विसर्जित करू नये, म्हणजे अखंड भारताचं स्वप्न पाहण्याचा माणूस अ, हा जगाला समजला नव्हता, तो त्यांनी जगासमोर आणला.
हम्म. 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 हम्म.
त्याबद्दल मी त्यांचं खरंच खूप खूप अ, धन्यवाद देतो त्यांना. आणि चांगलं नाटक आहे. म्हणजे माझी रिक्वेस्ट आहे की अ, हो, त्यांनी ते बंद करू नये, भले त्यांनी प्रयोगाची इंटेन्सिटी कमी करावी पण बंद करू नये, कारण बंद आणि अ, क्रमशः स्लो करण्याच्यात खूप फरक आहे. बंद केलं तर ते चुकीचं होईल, माझं पर्सनल मत आहे. Thank you.
Thank you so much sir. Thank you.
त्याचबरोबर काही प्रेक्षकांनी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. नथुराम गोडसे या नाटकाचा शेवटचा प्रयोग देखील नाशिकच्या महाकवी कालिदास कला मंदिर येथे हाऊसफुल पार पडलाय. Star twenty four fast न्यूजसाठी सुरेश चव्हाण सह अंकिता मोरे, नाशिक.